देवाला सारी प्रिय. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आज मी आपणास श्यामच्या आईची शिकवण कशी होती ते या कथेतून सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊया. श्यामची आई श्यामला म्हणाली, अरे श्याम, तू जा, परंतु तुला मी एक काम सांगते, ते आधी कर. बाळदादांच्या कवाडी पुढे एक महारीण बसलेली आहे. बिचारी म्हातारी आहे. अगदी तिच्या डोक्यावरचा गोयला, गोयला म्हणजे लाकडाची मोळी, खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती म्हारीण आजारी व अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व परत ये. मी तुला आंघोळ घालीन, जा. पण आई, मला लोकांनी बघितले तर ते हसतील, मला मारायला सुद्धा येतील, काव काव करत नुसते खायला येतील ग मला. खरेच जाऊ का मी? मी म्हणजे श्यामने विचारले. त्या लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे म्हणून. ती म्हातारी आहे, तेथे ती किती वेळ बरं थांबणार? एखादा महार येतो का म्हणून ती वाट पाहत बसणार का? मोळी विकून तिला परत महारवाड्यातून दूर जायचे आहे वगैरे सांग व घरी ये, असे आई म्हणाली. आईचे म्हणणे ऐकावयाचे एवढे मला ठाऊक होते. मी गेलो. मी म्हणजे श्याम जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी तिला विचारले, का गं, डोक्यावर का द्यायला हवी आहे मोळी? मी देतो म्हणून एकीकडून उचलू लागलो तो ती म्हणाली, नको रे दादा, तुम्ही बामण, कोणी पाहिले तर मारतील मला. कोणी येईल महारवाड्यातून वरंड वगैरे घेऊन, तो देईल माझ्या डोकीवर मोळी. ती गयावया करू लागली. अगं, मी घरी गेल्यावर आंघोळ करीन, हो घे, असे म्हणून मी तिच्या डोक्यावर मोळी चढविली. अरे श्याम, ती महारीण ना, अरे तिला शिवलास काय? एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालास वाटतं. भाऊरांना भाऊरावांना सांगितलेच पाहिजे. श्रीधर भट्ट अकस्मात कोठूनसे उगवले व मला बोलू लागले. त्यांचा त्यांचा शब्द ऐकून ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थ बाहेर आले व अरे श्याम, काही ताळतंत्र आहे की नाही, असे मला बोलू लागले. मला सर्वांची बोलणी खावी लागली. लोकांनी श्यामला बोलून कहर केला, पण श्याम घाबरला नाही. श्यामच्या आईला जातीपाती मानणे आवडत नव्हते. गरिबांची व सर्वांची दया करणे, इतरांना मदत करणे हे तिचे उच्च संस्कार ती श्यामला शिकवीत असे. म्हणूनच हे श्यामची आई पुस्तकातील संस्कार घराघरात पोचले पाहिजेत. श्रोते हो, माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा, ही नम्र विनंती. धन्यवाद.